मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही.
नमस्कार सर्वांना, मी अरुण मावळा मी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आजचा चर्चेचा विषय आहे सीमोल्लंघन म्हणजे काय आणि दसरा महोत्सव कसा साजरा केला जातो. तर चला आपण बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघूया सीमोल्लंघन म्हणजे काय, सीमोल्लंघनचा अर्थ काय आहे ते आपण बघून घेऊया. तर सीमोल्लंघनाची आपण थोडक्यात व्याख्या बघूया. सीमोल्लंघन म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपल्या मर्यादा ओलांडण्याचा प्रतिकात्मक विधी असतो आणि आपल्या गावाची हद्द म्हणजेच त्याला आपण सीमा म्हणू शकतो. तर ती हद्द ओलांडून जाऊन एखादा विधी करणे यालाच सीमोल्लंघन असं म्हणतात. तर मित्रांनो, सीमोल्लंघन म्हणजे दसरा या सणादिवशी गावातील पालखी गावातील ग्रामस्थांच्या बरोबर सर्व गावातील लोक ही गावाच्या सीमेला पार करून एका विशिष्ट ठिकाणी जाऊन सोन्याची लूट करतात, म्हणजेच आपट्याच्या पानाची लूट करतात. तर या दिवशी आपट्याच्या पानाला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणजे हे आपट्याचं पान सोनं म्हणून एकमेकाला दसऱ्याच्या शुभेच्छा देताना दिलं जातं. तर या दिवशी आपट्याच्या पानाचं सोनं हे एका विशेष ठिकाणी गावाच्या सीमेच्या बाहेर पुरलं जातं आणि ते त्याचा पूजाविधी पूर्ण झाल्यानंतर ग्रामस्थांकडून आणि गावातल्या सर्व लोकांच्याकडून या सोन्याची लूट केली जाते. आपण बघू शकता यामध्ये सर्व सोनं लुटण्यासाठी खूप उत्साहाने या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्यानंतर हे सोनं लुटल्यानंतर या ठिकाणी देवांच्या पालख्या आणलेल्या असतात. तर त्या पालखीमध्ये हे सोनं अर्पण केलं जातं आणि दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या जातात. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या जुन्या पिढीकडून आपल्या मर्दानी खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी केलं जातं. तर दसऱ्याच्या या दिवशी इतिहासामध्ये दोन मोठ्या घटना घडलेल्या आहेत. तर त्यापैकी एक म्हणजे प्रभू श्रीरामाने रावणाचा वध करून मिळवलेला विजय आणि देवी दुर्गेने महिषासुराचा केलेला वध. या एकाच दिवशी दोन्ही घटनांचा पाया या दिवशी रचला गेला.
आणि याच घटनेसाठी दसरा हा उत्सव आपल्या सणांमध्ये साजरा केला जातो. आणि याच दिवशी दसऱ्याच्या दिवशी पारंपरिक पद्धतीने गावाच्या हद्दीबाहेर जाण्याची प्रथा असते, त्यालाच आपण सीमोल्लंघन असे म्हणतो. तर दसऱ्याची ही परंपरा प्रत्येक ठिकाणी गावोगावी साजरी केली जाते आणि ती प्रत्येक ठिकाणानुसार वेगवेगळ्या सांस्कृतिक पद्धतीने साजरी केली जाते. जसं आपल्या गावामध्ये देवाची पालखी सायंकाळी गावाच्या हद्दीच्या बाहेर घेऊन जाऊन या ठिकाणी सीमोल्लंघनाचा कार्यक्रम पार पाडला जातो आणि त्याचबरोबर सोन्याची लूट केली जाते. आणि त्यानंतर हे आपण जे समोर बघत आहात हे आपले ऐतिहासिक पारंपरिक कार्यक्रम या ठिकाणी केले जातात. तर दसरा हा सण फक्त महाराष्ट्रातच नाही तर भारतातील इतर राज्यांमध्ये सुद्धा साजरा केला जातो. तर प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणच्या परंपरेनुसार या दसऱ्या सणांचा नवरात्रीचा कार्यक्रम आणि विजयादशमी दसऱ्याचा कार्यक्रम हा पार पाडला जातो. तर या दसऱ्याच्या दिवशी अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, जी ज्या देवीला आपण विद्येची देवता असं मानतो त्या सरस्वती देवीची पूजा या दिवशी विशेषतः केली जाते. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथमेव तु बुद्धिं तु सारथी विद्धि मना प्रगमेव च. कठोपनिषदम. शरीराला रथाची उपमा दिलेली आहे आणि या रथाचा स्वामी आत्मा आहे. तर सारथी बुद्धी आहे तर मन हे लगाम आहे. आपले शरीर दशेंद्रियांनी युक्त असून इंद्रियांना रथाच्या घोड्यांची उपमा दिलेली आहे. तर आता या ठिकाणचा सीमोल्लंघनाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर आपल्या मंदिरातील देवांच्या पालख्या या गावातील मंदिराकडे प्रस्थान करतात आणि या मार्गावरून येताना गावातील लोकांनी पालखीचा मार्ग हा रांगोळी आणि फुलांनी सजवून टाकलेला होता.
तर पालखीच्या कार्यक्रमावेळी सीमोल्लंघन करून गावाच्या सीमेकडून मंदिराकडे येत असताना ही फटाक्यांची आतषबाजी केली जाते आणि ही फटाक्यांची आतषबाजी आणि सनई हलगीच्या तालावर भक्तांचा आनंद या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. तर आपल्या गावातील दसरा महोत्सवाबरोबर आपल्या कोल्हापूरमधील करवीर संस्थान हे अंबाबाई देवीच्या मंदिरामुळे प्रसिद्ध आहे, हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. तर या ठिकाणी सुद्धा भवानी मंडप येथील दसरा सोहळाही वैशिष्ट्यपूर्ण आणि बघण्यासारखा असतो. त्या ठिकाणची ऐतिहासिक कार्यक्रम हा दसरा चौकामध्ये होत असतो आणि छत्रपती शाहू महाराजांचे वारस या कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. तर आपण जसं बघत आहात, आपल्या गावामध्ये दसऱ्याच्या दिवशी हा पालखी सोहळा खूपच मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. फटाक्यांची आतषबाजी आणि वेगवेगळ्या वाद्यांच्या साथीने आपल्या या पालखी सोहळ्याला एक वेगळा अनोखं रूप या ठिकाणी बघायला मिळतं. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर गावातील सर्व लोक तर अशा प्रकारे आपट्याची पानं एकमेकांना देऊन दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या जातात आणि संध्याकाळी पालखी गुरुवांच्या घरी नेली जाते. तर या प्रकारे वार्षिकरित्या दसरा महोत्सव हा पूर्ण केला जातो. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत बघत राहा मावळं आम्ही यूट्यूब चॅनल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.